आपल्या लेकर बाळ उघड्यावर पडतं, आपलं गाव उघड्यावर पडतं, आपलं कुटुंब उघड्यावर पडतं. आत्महत्या नाही करायची. आपण आपले संसार उभा करू, धीर धरा, खंबीर वागायचं. मेल्याने प्रश्न सुटणार आहे का? तर नाही सुटणार. जिवंत राहून सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊ ना, बंद करून टाकू सगळं यांना. हो, त्यामुळं आपण अजिबात वेगळा निर्णय नाही घ्यायचा. मराठवाड्यातला मराठा ज्या दिवशी सगळा आरक्षणात जाईल, कारण मराठवाड्यातला मराठा हा गॅजेटनुसार सगळा कुणबी आहे आणि पश्चिम महाराष्ट्राला तेच सातारा गॅजेटमुळं, औंध संस्थानच्या गॅजेटियरमुळं ते गेल्यावर मग सत्कार राहिला आमचा, आणखीन गुलाल टाकायचा राहिला त्यांच्यावर.
फडणवीसांच्या सोबत,
हो, आम्ही दोन लाख ट्रक नेऊ म्हणून सांगितलेले गुलालाच्या फुलावर.
फडणवीसांसाठी
हो, सगळे सगळे सरकार बुजून टाकायचं आम्हाला ते पुरं टाकून टाकून शब्द आहे ना, पण ते दिल्यावर दिलेल्या शब्दात मागं नाही सरकायचं. हा, मागं नाही सरकायचं. जे काय केलंय कोणी गाडी फोडली किंवा काय केलंय याचं अजिबात समर्थन करत नाहीत आम्ही, ते चुकीचंच केलंय. पण कलम दाखल करताना सुद्धा जातीवादी पी एस आयनं नीट करायला पाहिजेत ना. ते सात सारखे काय ते मर्डर झाले का काय, कशामुळे ते
गंभीर स्वरूपाची.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस आलाय, पावसाचं संकट आले, महापूर आलेत, भरपूर गावांमध्ये महापूर आलेत, भरपूर जणांचे घर गेलेत. त्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी एक इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी स्वयंसेवकाला सेवा करण्यास आव्हान केलं. तर त्यांचा पूर्ण इंटरव्ह्यू आपण पाहू आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं मत नक्की सांगा.
उपोषणामुळं होतं ते स सततचे उपोषणं झाले आणि सततच्या उपोषणामुळं ते तब्येतीचं होत आहे, त्याला आता नाविलाज आहे. परंतु डॉक्टरची सुट्टी नाही, आज दुसराच दिवस आहे. काल परवा काल तो आम्ही आज दुसरा जाऊ नका म्हणताय, कारण आणखीन दम लागतो, पोटात आग होते ना आणि ताप अंगात मुरली. परंतु शेतकरी खरंच एवढा संकटात आहे आता ते सांगण्यासारखं नाही आहे. त्याचं सगळं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. त्यामुळे इकडं कन्नडला, फुलंब्रीला, सिल्लोडला खूप लोकांचे हाल चाललेत. त्यामुळं मी डॉक्टरांना विनंती केली की मला जायचं आहे शेतकऱ्यांच्या बांधावरती, लय हाल चालले, त्यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि माझी शेतकऱ्यांना पण विनंती, <coughs> हे बघा संकट आलं आहे हे खरं आहे, पण आपण धीरानं सामोरं जाऊ. कुणी टोकाचं पाऊल उचलायचं अजिबात कोणी प्रयत्न नाही करायचं. संकटं येत असतेत, कमवणारे आपण येत, आपण कष्ट करून आपले संसार पुन्हा उभे करू. पण जर आपण काही वेगळा निर्णय घेतला आणि आपलं कुटुंब जर उघड्यावर पाडलं तर कोणी मदतीला नाही येत. त्याच्यामुळं आपण धीर धरायचा, आलेल्या संकटाला आपण सामोरं जाऊ. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहेत, जातीपातीच्या पलीकडे आहेत. आणि मी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा सम सेवकांना सांगतो, गोरगरिबांच्या मदतीला तातडीनं जा. आता त्यांना कुणाला हातरायला लागतंय, पांघरायला लागतंय, कुणाला आता धान्य जर दिलं तर लाईट पण नाही आहे गावात दळून आणायला, त्यामुळं ज्वारीचे, बाजरीचे, गव्हाचे पिठं त्यांना नेऊन द्या, तेल मीठ नेऊन द्या. त्यांना शाळेचे कपडे नाही आहेत पोरांना, कपडे, वह्या, पुस्तकं घेऊन द्या. जे देता येईल ते द्या. कोणाला हातोहात.
काय म्हणतात ना त्याला, मदती करा, साहित्य द्या त्यांना, लागल ते देत राहा, जे आपले ऐपत येते.
साहित्य.
कारण संकट पुऱ्याच मराठवाड्यावर आहे आणि मराठवाड्याच्या सल आसपासच्या सगळ्या जिल्ह्यावरती संकट आहे. त्याच्यामुळं आता सगळे संकट आहेत, संकटात आहेत, तर मदती देण्यासारखं पण काही नाही त्यांच्याकडं. तर मग ज्यांच्याकडं घरात धान्य आहे ते तर धान्य द्या, वाहून गेले त्यांना मदत करा. सगळ्यांनी जातपात बघू नका. माझी सगळ्या मराठा सेवकांना विनंती आहे की कोणी जातीवर बोलला असेल, कोणी आपल्याला विरोध केला असेल, काही
मी मगाशी बघत होतो, तुम्हाला चालायला पण त्रास होत होता, हळू तुम्ही चालत होते, तुमच्या हाताला सला सलाईन लावली आणि त्याला पट्टी मारली आहे. तर हे बघा, खाली इथे पण ती सुई टोचून त्याला पॅक केलं आहे. पण पाटील, आता एवढी परिस्थिती, एवढी तुमची तब्येत खराब असताना तुम्ही ग्राउंडवर उतरतायत.
नाही. आता आम्हाला शेतकऱ्याला एक होऊन सरकारला दाखवावंच लागणार आहे, कारण अशा वेळेससुद्धा ते बांधावर येऊन नुसतं आमचा अवमान करत असले तर ही चांगली गोष्ट नाही आहे. मग आता आमचा अवमान होतो म्हणल्यावर आम्ही दम नाही खाणार, कारण जरी असलं शरीर आता थोडं बरं लागतंय म्हणून बाहेर पडलो, दुखायला लागलं तर पुन्हा येईल. कारण मी उद्या सोलापूर मोहोळला सुद्धा जाणार आहे, कारण तिकडं भीषण परिस्थिती झाली. मी थांबणार नाही आहे, मी असं डॉक्टरांना सांगितलं. ते काय डॉक्टर साहेब सोबत सोबतच आहेत, असा हट्ट धरला त्यांनी की तुम्ही नका आलो, कारण ते परिस्थिती बघतायत ते तुम्ही. पण माझं मुंबई तकच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा सेवकाला विनंती आहे, मराठवाड्यातल्या पण आहे, कोणी विरोधात बोलला असन, कोणी विरोध केला असन, आपल्या विरोधात गेले असतील, काही बोलले असतील, ते मनात ठेवायचे दिवसा नाहीत. कोणत्या जातीचा असू द्या, त्याच्या घरापर्यंत जाऊन त्याच्या पाठवून हात देऊन त्याला धीर द्या. जात पात कोणी बघू नका, सगळे धावून जा. आणि मुंबई तकच्या माध्यमातून माझं आणखीन एक आव्हान आहे, राजकीय नेते असतील, सामाजिक असतील, व्यावसायिक असतील, कोणी उद्योगपती असतील, ज्या ज्या क्षेत्रातले हा जे जे कोण असतील ना, अधिकारी असतील, सगळ्या बांधवांनी ना गावोगावी मदत करा. आणि लोकांनी सुद्धा घ्या, आपल्यावर वेळ आहे, राजकारणी फाजकारणी म्हणत बसण्यापेक्षा घ्या. आणि यांनी आपल्याला दिवाळीपर्यंत नाही मदत दिली तर पुढचं काय करायचं आहे ते आपण आता उद्याच्याला ठरवणार.
मी मागच्या चार पाच दिवसांपासून धाराशिव, भूमपरंडा, बार्शी त्या सगळ्या भागामध्ये, बीडमध्ये चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. त्यातले एक शरद गंभीर नावाचे शेतकरी आहेत, मुंबई तकने त्यांचा एक स्टोरी केली आहे. आता एका शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की आता काही नाही वाटणार, पण पुढच्या सहा महिन्यामध्ये याचे रिपरकेशन जाणवतील, कारण शिक्षण आहे, बाकीचा खर्च आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्यावेळेला वाढू शकतात. तर आता सरकार म्हणून तुम्ही सरकारवर कशा पद्धतीने प्रेशर आणणार मदतीसाठी?
नाही नाही, मी प्रेशर नसतो आणीत. हां, आपण डायरेक्ट मुंडक्यावर पाय देत असतो. हां, प्रेशर फ्रेशर नाही आणत. उद्याच्याला ठरवतो आम्ही काय करायचं. आणि आज जर लवकर दौऱ्यावर येणं झालं तर आजच पत्रकार परिषद घेणार आहे मी, पण लवकर नाही येणं झालं तर नाही घेता येणार, तर मग उद्या घेईन. मी उद्या जाहीर शेतकऱ्यांची भूमिका करणार आहे. फक्त शेतकऱ्याला मात्र एक सांगतो गाड्या, आपल्या लेकर बाळ उघड्यावर पडतं, आपलं गाव उघड्यावर पडतं, आपलं कुटुंब उघड्यावर पडतं. आत्महत्या नाही करायची. आपण आपले संसार उभा करू, धीर धरा, खंबीर वागायचं. मेल्याने प्रश्न सुटणार आहे का? तर नाही सुटणार. जिवंत राहून सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊ ना, बंद करून टाकू सगळं यांना. हो, त्यामुळं आपण अजिबात वेगळा निर्णय नाही घ्यायचा. आपण शंभर टक्के धीर धरायचा आणि आधार देण्यासाठीच आम्ही घरापर्यंत चाललो आहे. अजिबात हपकायचं नाही. माहिती आहे डोळ्यात पाणी आहे आणि घरात काय नाही राहिलं, शेतात काय नाही राहिलं, सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आपण थोडं हुशार व्हा.
मला दोन गोष्टी तुम्हाला लक्षात आणून द्यायच्या आहे, पण तत्पूर्वी तुम्ही मुंबईतून आलात, आता हैदराबाद गॅझेट महाराष्ट्रामध्ये लागू झालं का? एक, किती लोकांना नोंदी मिळाल्यात आणि शासन स्तरावरती तुमच्या मागणी मान्य झाल्यानंतर प्रक्रिया कशी सुरू आहे सध्याच्या घडीला?
विखे पाटील साहेबाचा परवा फोन आला होता की त्यांनी सांगितलं जरा अतिवृष्टी आहे. मी सांगितलं होतं ना, मी दसऱ्याच्या नंतर मी डिसिजन घेणार आहे. त्यांचं म्हणणं आहे थोडासा वेळ द्या तुम्ही, आमच्या आणखीन गावागावातल्या कमिट्या समित्या ज्या नेमलेल्या त्या करायच्या राहिल्यात, त्यांना आम्ही प्रशिक्षण देतोय, त्यांना आणखीन समजत नाही आहे बऱ्याच अधिकाऱ्यांना.
ती ग्रामीण समिती,
हा, गावातली पण आणि जिल्ह्या तालुक्यातली पण सगळ्यांना समजून सांगतोय, वेळ द्या, जे आर प्रमाणे सगळं होणार. हे त्यांनी शब्द परवा दिल्यामुळं ठीक आहे, आम्ही विश्वास ठेवला. मग दसऱ्याच्या नंतर जे अल्टिमेटम देणार होतो की ठीक आहे, आता अतिवृष्टी त्यांचं म्हणणं इकडं धावापळ चालू.
पण एवढा वेळ का लागतो या सगळ्या प्रक्रियेला?
नाही नाही, वेळ नाही लागणार, वेळ लागणार नाही. शेवटी काय असतं, अतिवृष्टी झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
पाऊस झाला,
गाव समित्या गठीत करायच्या, त्यांना सांगायचं कसं द्यायचं, काही अधिकाऱ्यांच्या ध्यानात येतं आहे, काहीच्या नाही येत, काही जातीवादी आहेत मुद्दाम ध्यानात असून बी द्यायचं नाही, अशा प्रक्रियात. परत आम्ही विखे पाटील साहेबाला हे सांगितलं की शिंदे समितीला सुद्धा काम सुरू करायला लावा, ते पण सांगितलं आहे. मला वाटतं एखाद्या वेळेस मंगळवारी उद्याच्या, म्हणजे पहिल्यांदाच सांगतो मी मुंबई तकला, हैदराबादचं सुद्धा गॅझेटियर एखाद्या वेळेस आता उद्याच्या कॅबिनेटला मंगळवारच्या घेतील ते, अशी पूर्ण खात्रीशीर माहिती आहे.
मंजूर होईल.
त्यामुळं पश्चिम महाराष्ट्राच्या लेकराचं कल्याण होणार, मराठा वाड्यातले होणार. पण आता हे संकट विचारून येत नाही अतिवृष्टीचं, त्यामुळे गाव लेव्हलवर समित्या करायच्यात, केल्यात, काही जागेवर करायचं राहिल्यात आणखी, त्यांनाच मेळ लागा ना आणखी कसं करायचं काय करायचं. त्यामुळं ठीक आहे ना. आता काय आहे बरं का, रेकॉर्डवर आलं आहे हैदराबादचं जी आर, आता काय धक्का लागत नाही, कोणाच्या बापाचे टप्पर नाही, चार दिवस लेट मिळत मिळणारच आहे. आणि मी आहे ना, लागून द्या ना महिना, मिळणारच. अरे आपल्याला याने सत्तर वर्ष घुमिलं, सत्तर वर्ष आपल्याला नुसत्या हुलकावण्या दिल्या. एक साधा जे आर सत्तर वर्षातला पहिला मराठा म्हणून जे आर आहे, मराठा म्हणून बोलतो आम्ही, पहिला आहे. मराठ्यांच्या पदरात आपण खेचून आणलंय ना, होईल ना.
पण मग मराठा समाजातले काही कार्यकर्ते म्हणून आहेत ते का विरोध करतात? जसं विनोद पाटलांनी विरोध केला की हा ही मराठा समाजाला काहीच मिळणार नाही.
चला, झाले का प्रश्न? चलो, धन्यवाद.
दुसरं असं आहे की छगन भुजबळांनी दोन आक्षेप घेतले होते, मुंबई तकच्या चावडीवरती आले होते. एक मिनिट एक मिनिट थांबा. त्यांचं असं म्हणणं होतं की हैदराबाद गॅझेटनुसार पंचवीस ते अठ्ठावीस हजार नोंदी आहे आणि त्या नोंदींच्या आधारावरती मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात घातलं जातं. एक दुसरं, तुम्ही ज्यावेळेला मंत्री छगन भुजबळ म्हटले.
कोण म्हणलं?
दुसरं, ज्या वेळेला तुम्ही विखे पाटलांसोबत स्टेजवर चर्चा करत होता आझाद मैदानावर, त्यावेळेला तुम्हाला सुरुवातीला एक जी आर देण्यात आला आणि चर्चा झाल्यानंतर एका तासात जी आर बदलून ते पात्र जो शब्द होता तो शब्द वगळण्यात आला, असा आक्षेप छगन भुजबळांनी मुंबई तकच्या चावडीवर घेतला होता. त्यांना काय उत्तर आहे तुमचं?
नाही नाही, ते काय एक तर असल्या नासक्या लोकांचे मी उत्तरं बी देत नाही.
हां
ह्या वयाला शोभत बी नाही. संविधानाच्या पदावर बसला आणि ते म्हणतो संविधानिक जे आर नाही, संविधानिक जे आर नाही म्हणजे मंत्रिमंडळ
हां सरकार तुमच्या मर्जीने वागते असं त्यांचं म्हणणं.
मंत्रिमंडळ संविधानाचं नाही का? फडणवीस फडणवीस साहेब संविधानाच्या पदावर नाहीत का?
हम्म
राज्य मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे, त्याला संविधानिक नाही म्हणतो. मग तर चौऱ्याण्णवचा जे आर बी संविधानिक नाही, एकोणीसशे चौऱ्याण्णवला काढलेला सोळा टक्के दिल्या तो बी नाही. मग जर हे संविधानिक नाही तर पन्नास टक्क्याच्या वर गेल्याला दोन टक्के पण नाही.
हम्म हम्म
नंतर त्याच्यात जवळपास दीडशे पावणे दोनशे जाती पोट जाती उपजाती म्हणून घातल्यात तसं म्हणून, मग त्या बी संविधानिक नाहीत, त्या पुऱ्या बाहेर काढणार आम्ही.
हम्म
तुम्ही काय काय करता हे फक्त बघतो आम्ही. कागदपत्र आम्ही जमा केले, मुंबई तकला जाहीर सांगतो, आम्ही सुद्धा चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णवचे पण केले जमा, दोन टक्के पन्नास टक्क्याच्या वर कसं गेलं ते पण केले.
हम्म
आणि जवळपास एकशे बहात्तर जाती यांनी ओबीसी आरक्षणात तशाच घातल्यात, त्याचे पण केलेत. तुम्ही फक्त आमच्या जी आरला काय करताय आणि तुम्ही किती वाटोळं व्हावं मराठ्यांचं म्हणून वागताय त्याची वाट बघतोय आम्ही. तिकडं थोडंफार काय झालं, इकडच्या दोन तीनशे जाती बाहेर निघाल्या.
जेवढी तुमची आंदोलन चर्चा झाली तेवढीच तुमच्या एका स्टेटमेंटची झाली की फडणवीस साहेबांसोबतचं माझं वैर संपलं, आता इथून पुढे आपण चांगलं होऊ. तुम्हाला तीन वर्ष तुम्ही आंदोलन केली, तुमच्या निशावर देव निशाण्यावर देवेंद्र फडणवीस होते. आता असं काय झालं की तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वैर संपवायचं आहे आणि तुम्ही त्या दिवशी आझाद मैदानावर ते स्टेटमेंट केलं?
मला संपवायचं म्हणजे काय, वैर म्हणजे ते खेड्यापाड्यात शब्द आहे.
हां
हां, तुमचा आमचा आता भांडण संपला बाबा, वैर संपला, हे हे खेड्यापाड्यातले शब्द आहेत ते, वैर संपले.
हम्म
त्यांनी जे आर दिला, मराठवाड्यातले मराठे सगळे आरक्षणात घालणार, पश्चिम महाराष्ट्रातले सगळे घालणार आरक्षणात, मग आपली नाराजी संपली ना, कुठं राहिली?
हम्म हम्म हम्म
पण आणखीन त्याला वेळ आहे, जातील तर तवा, नाही गेले की मग मात्र नाही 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 नाराजी नाही म्हणत तुम्हाला मी, तिथं संपलीच म्हणून सांगितलं ना.
म्हणजे अजूनही नाराजी संपलेली नाही. हां
पण अंमलबजावणी राहिली नसता जे आर काढून काय होणार?
हां हां
त्याची अंमलबजावणी मराठवाड्यातला मराठा ज्या दिवशी सगळा आरक्षणात जाईल, कारण मराठवाड्यातला मराठा हा गॅजेटनुसार सगळा कुणबी आहे आणि पश्चिम महाराष्ट्राला तेच आहे, सातारा गॅजेटमुळं, औंध संस्थानच्या गॅजेटियरमुळं ते गेल्यावर मग सत्कार राहिला आमचा, आणखीन गुलाल टाकायचा राहिला त्यांच्यावर.
हम्म हम्म फडणवीसांच्या सोबत,
हो, आम्ही दोन लाख ट्रक नेऊ म्हणून सांगितलेले गुलालाच्या गुलाब.
फडणवीसांसाठी.
हो, सगळे सगळे सरकार बुजून टाकायचं आहे आम्हाला ते पुरं टाकून टाकून शब्द आहे ना, पण ते दिल्यावर दिलेल्या शब्दात मागं नाही सरकायचं. हा, मागं नाही सरकायचं शब्द. ते दिल्यावर नाही दिलं आता झाले शांततेत, पण त्यांना मग नंतर करण. आपण आता पुन्हा मराठ्यांना वेठीस धरल्यामुळे जे आर काढून आता लय बेकार झालं. हो, मग कळ
पण फडणवीसांची पण अडचण झाली ना, एकीकडं हैदराबाद जी आरचा पण सपोर्ट करायचा आहे, दुसरीकडे तुमचे ओबीसी ओबीसी आंदोलन आरक्षणाबद्दल पण त्यांना भूमिका घ्यायची आहे.
झाले अड मग त्यांची अडचण झाली तर दोन हजार जे सोळा टक्के दिलेले एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते रद्द करून टाका, दोन टक्के वरचं रद्द करून टाका.
हां हां
एकशे बहात्तरपेक्षा जास्त जाती ओबीसी आरक्षणात विनाकारण घातल्यात कुंकडून बी आणून, ते बी बाहेर काढा.
हां हां
तुमची अडचण झाली ना आमच्यामुळं, ते पण बाहेर काढा सगळे.
हम्म.
आमच्या नोंदी आहेत, सरकारी दस्ताऐवज येते हो, महसुली नोंदी आहेत त्या हैदराबाद गॅजेटमध्ये.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं अडचण होऊन तुम्ही त्यांचं ऐकून जर मराठ्यांचं वाटोळं करणार असलात तर ते जे रद्द करा सगळे पुरे.
हम्म.
मग असंच आहे आता. आणि ते किती घेतात आम्हाला माहिती, हां पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटेच घेतो. एकदा जर पुन्हा गोळ घालायला चालू केला ना आम्ही, मग लयच अवघड होईल.
हा.
जाऊन द्या.
मी पहिल्यांदा तुमच्या आंदोलनात बघितलं, पहिल्या दिवसापासून मुंबईत तुमचं आंदोलन कव्हर केलं, त्यावेळेला तुम्ही या आंदोलनात एकनाथ शिंदेंना तुम्ही आणि तुमच्या समर्थकांनी उघडपणे टार्गेट केलं. असं का घडलंय, त्याच्या मागची काय नेमकी स्टोरी होती?
काय केलं
या आंदोलनात तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे वाशीचं ते सगळं घडल्यानंतर एकनाथ शिंदेंना तुम्ही आणि तुमच्या समर्थकांनी उघडपणे लक्ष केलं.
पुढं कधी
ग्राउंडवरती अनेक मराठा आंदोलक सांगत होते की वाशीमध्ये आमच्यासोबत असं घडलं नसतं तर तर आम्हाला मुंबईत यावं लागलं नसतं.
असतो राग पोरायचा.
आणि तुम्ही सुद्धा विखेंना उद्देशून सांगितलं की जे वाशीत घडलंय ते जर परत घडलं तर मी तुमच्या घरासमोर जीव देईपर्यंत आंदोलन करेन.
त्या शिंदे शिंदे साहेबा शिंदे साहेबाला कामच करू दिलं नाही त्या टायमाला फडणवीस साहेबांनी.
हां हां
आपण त्यावेळेस जाहीर सांगितलं, आजच सांगतो.
हां
आता त्यांनी गॅजेटियर लागू केला, आम्ही स्तुती केली फडणवीस साहेबाची, पण शिंदे साहेबाला कोण बोललं नाही. आता पोरांचा थोडाफार राग असतो, काय झालं बोलले म्हणून, पो ते आमचेच आहेत पोरं, त्यांचेच आहेत, बोललं म्हणून काय झालं, बोलत असतात पोरं,
शेवटचा प्रश्न, काही मिना काही ओबीसी आंदोलनकर्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झालाय, काहींची गाडी फोडली आहे तर काहींची गाडी जाळण्याचा प्रयत्न झालाय.
ते स्वतःच करून घेते, त्यांच्यावर बोलायला नाही टाईम आम्हाला. ते प्रसिद्धीसाठी आपापलेले असल्याला महत्त्व नाही द्यायचं आपण.
हां
प्रसिद्धीसाठी आपापलेले ते यांना समाजाने ओळखलं त्यांच्या की हे काही कामाचे नाही, ते हे आपल्या आपल्या जातीसाठी लढाई सोडून फुकट मराठ्याचं भांडण विकत घेत आणि पळत येत त्या याचं ऐकून, आपल्या त्या परळीच्या टोळीचं ऐकून, आणि ती परळीची लाभार्थी टोळी ती मराठ्याच्या विरोधात बॉम्बला लावती.
हां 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 हां
आणि यांना अक्कल आहे ना, आपण उगाच उगाच बोलायला लागलो मराठ्याला, आपण कशाला बोलायचं.
हां
आणि आया बहिणीवर बोलल्यावर कोणाला सहन नाही होणार, कोणाला सहन नाही होणार.
हम्म
पण आम्ही हल्ल्याचं समर्थन केलं का?
हम्म
नाही केलं. पण तुम्ही आया बहिणीला बोलणार तर मराठ्याच्या अवलादी गप कसं काय बसणार?
हम्म
आम्ही तुमच्या आई बहिणीवर बोलतो का?
हम्म
तुम्ही दुसऱ्याच्या आई बहिणीवर बोलता म्हणजे कसं काय? कोण ऐकून घेईल? कोण ऐकून घेईल?
हम्म
तुमच्या आई बहिणीवर बोलल्यावर तुम्ही सुद्धा पत्रकारिता नाही करणार, किंवा एखाद्या नेत्याच्या याच्यावर बोललो तरी नाही करणार, एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावर किंवा कोणावर केल्यावर सहन नाही ना करणार ते उभी.
हम्म हम्म
त्याच्या आईबापाला बोलल्यावर, महसूलच्या अधिकाऱ्याला बोलल्यावर सहन करीन का? एखाद्या डॉक्टरांच्या आई बहिणीला सहन बोलणार का? तू जर मराठ्यांच्या जातीच्या आई बहिणीला काही बोलायला लागला, पोरं कसं काय दम खातील?
हम्म
आम्ही तुमच्या आई बहिणीवर बोललो का एक शब्द? मग तुला कोणी अधिकार दिले? परळीच्या टोळीचं ऐकून तू काही बोलणार का? आणि कसले गुन्हे लावता? हा, आम्ही समर्थन केलं का? आणि करणार सुद्धा नाहीत. जे काय केलंय, कोणी गाडी फोडली किंवा काय केलं याचं अजिबात समर्थन करत नाहीत आम्ही, ते चुकीचंच केलंय.
हम्म
पण कलम दाखल करताना सुद्धा जातीवादी पी एस आयनं नीट करायला पाहिजेत ना. ते सात सारखे आणि काय ते मर्डर झाले का?
गंभीर स्वरूपाचे गुन्हे.
काय कशामुळे ते? तू परळीतल्या टोळीतला आहे अधिकारी म्हणून
हम्म
तू कुठं सापडणार नाही नंतर आम्हाला मग. हा तू रितसर कर ना, आम्ही समर्थन नाही करत. काय त्यांनी चार शिव्या दिल्या असत्या, काय फोडलं असेल, काय केलं असेल, आम्ही समर्थन करत नाही, त्याच्या पाठीशी उभा राहणार नाहीत, अजिबात नाही. असले घाण चाळे करायचं कुणी सांगितलं तुम्हाला? याची गाडी फोडन, त्याची चा गाडी फोडन, कुणी सांगितलं रे? फालतू कुठं करा. संपलेल्या लोकांना कशाला प्रसिद्धीला आणतात रे मराठ्याचे पोरं बी संपलेले ते. हां, असल्या संपलेल्याला कशाला गोत काय आलं दगड हाणायचंय? हां, असल्याला काय किमती द्यायचं रे? काही करते तू. आम्ही अजिबात समर्थन नाही करत त्याचं, पण काही जातीवादी अधिकारी विनाकारण फालतू केसेस लावते त्यांच्यावरती. का ते हाफमर्डर झाले? हां, कशामुळं केली ती? तू परळीतल्या टोळीतला आहे म्हणून तू गटणार नाही कुठं, तू गटणार नाही. कसं काय लावली ती? ती कसं काय लावली? चुकीवर बोलतो आम्ही, हल्ल्यावर बोलतो का? हल्ला चुकीचाच आहे, करायलाच नको आता. संपलेल्या लोकांना प्रसिद्धी द्यायची काहीच गरज नाही, पण जे चुकीचं घडलंय तिथं बोलावं लागेल. हल्ला चुकीच झाला, आम्ही बोललो का? आम्ही काय म्हणलो? चुकीचं केलं. मग आता तुम्ही पण चुकीच्या कलमा कसं काय लावल्या नगरला? कशामुळे चुकीचं लावल्या? तीनशे सातच्या कलमा कसं काय लावल्या तिथं? का रे एवढा जातीवाद आहे का तो? हां, तो या लोकांचं कुठं चुकणार नाही का? इतका जातीवाद करतो परळीच्या टोळीचं ऐकून गृहमंत्री हे करणार का काम?
काल बीडमध्ये ओबीसी आंदोलकांचा मोर्चा रद्द झालाय. तिथं छगन भुजबळ येणार होते, मुंडे भाऊ बहीण सुद्धा असणार होते तिथे.
असणार होते, असल्यावर बघू.
पण ते आता पावसामुळे जरी पुढे ढकलण्यात आलाय तर त्यांची भूमिका आहे की हे मराठा समाजाला हे आमच्या आरक्षणात घुसवण्यात येतं.
पावसामुळं काय यायचं आहे? पावसामुळं नाही, त्या त्या अरे दादा त्या अवलादीचं नाही ते अलीबाबा येवल्याचा.
हा,
पावसामुळं नाही केलं त्यांनी. अन्न पुरवठा मंत्री ते, त्यांनी अन्न द्यायला पाहिजे लोकांना.
कशामुळे कॅन्सल केलं मग
चिखल पाण्यात उभा राहत आहे ना त्याला तिथं, म्हणून त्याच्या जागेवर पाणी झालंय म्हणून नीच अवलादीचं आहे. असले संविधानाच्या पदावर नसू नये. हे फडणवीस साहेबांना कळायला पाहिजे की त्यांनी आतून एक टीम तयार केली. मी मुंबई तकला जाहीरपणानं सांगतो फडणवीस साहेब, आम्हाला जी माहिती मिळाली, तुमच्याकडं तर गृह खातं आहे, तुम्हाला काय मिळाली मला माहीत नाही, तुम्ही घेतलं चांगलं होईल. त्यांनी एक तुमच्या विरोधात गुप्त टीम केली आतून.
भुजबळांनी?
हां, आणि ती आता बोलकी झाली तुमच्या विरोधात बोलायसाठी, तुमच्या विरोधात बोलायसाठी. हां, आज तसं काय तरी काल आज स्टेटमेंट बी आलं मला, आता एका चॅनलच्या बांधवांनी विचारलं स्टेटमेंट ते की असं असं केलं आहे. मग ते फडणवीसांना अडचणीत आणण्याचंच आहे. त्यामुळे ते अन्न पुरवठा मंत्री त्यांनी लोकांना अन्न दिलं पाहिजे. तर आरक्षण आरक्षण करत हिंडतोय, कारण खोटं पाचवायचं ना, आता खोटं पचत नाही. मग हे घराघरातले मोर मराठी आता हुशार झाले, घराघरातले. हां, मीच काही ना काहीतरी त्यांच्या लेकराला देऊ शकतो, मोठं करू शकतो. जे आर चुकला तरी मीच दुरुस्त करू शकतो. आणि शंभर टक्के मराठ्यांना आरक्षणात घालून त्यांना खूप वर मीच नेऊ शकतो. आणि आणखीन मला त्यांना लय मोठं करायचं मराठ्यांना. म्हणून मराठ्यांनी कुणी गैरसमज जर पसरेला, आपल्या अभ्यासक असू नाही तर ओबीसीचे असू, विश्वास ठेवायचा नाही, शांत राहायचं. जे बोलतायत त्यांनी काय दिलं याच्यावर विचार करायचा आधी. हां, जे बोलते त्यांनी आत्तापर्यंत काय दिलं? सत्तर वर्षात पंचेचाळीस वर्ष झाली लढाई सुरू, काय दिलं? काहीच नाही. मग काय बोल त्यांचं काय, त्यांच्यावर भरोसा ठेवायचा आणि देणाऱ्यावर ठेवायचा नाही. मी आत्तापर्यंत अठ्ठावन्न लाख मराठा आरक्षण घातले, लहान आकडा आहे का अठ्ठावन्न लाख? म्हणजे अठ्ठावन्न लाख म्हणजे काय जोक आहे का?
शेवटचा प्रश्न, तुम्ही शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाबद्दल बोलतायत, पण राजकीय वर्तुळामध्ये अनेकदा अशी चर्चा होते की जरांगे पाटील हे राजकीय आरक्षणावर का बोलत नाहीत? समजा एखाद्या गावामध्ये ओबीसींची लोकसंख्या ही कमी असेल, जर त्या आरक्षणाच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला ओबीसीच्या राखीव असलेल्या जागेवर त्यांना झेंडावंदन करायचा सरपंच पदाच्या माध्यमातून अधिकार मिळत असेल तो त्यांचा हिरावला जाऊ शकतो.
अरे बाबा, पण
आता जर मराठा समाज ओबीसीमध्ये घुसला किंवा आला किंवा त्यांना तशी प्रमाणपत्र मिळाली तर मग ओबीसींचे हक्क राजकीय डावलले जाणार का?
अरे तुमच्या अरे तुमच्या राजकारणासाठी आमच्या लेकराचं वाटोळं करता का?
तुम्ही राजकीय आरक्षण नाकारणार?
तेवढंच एक तुंतून घेऊन बसले राजकारण राजकारण राजकारणासाठी राजकारणासाठी.
हम्म
बाकीचं आमचं काय शिक्षण आहे, नोकऱ्या आहेत, योजना आहेत, केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत, कृषीच्या, सिंचनाच्या आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या, घरकुलापासून सगळ्या योजना आहेत.
हम्म हम्म
जरी आज आमच्या घरात कोणी शिकायला नसलं तर बाकीच्या फायदे लई आहेत ना, त्या योजना येऊ द्यायच्या नाही, त्या नाही बघायच्या.
हम्म हम्म हम्म
एकच दाखवू दे तिसरं राजकारण हे दाखव ना, पोटदुखी तुमची. ते मुद्दाम मराठे कन्फ्यूज व्हावात किंवा काय व्हावात, मी राजकीय आरक्षण मागवतो असं म्हणायचं.
हम्म
अरे बाबा त्याच्यावर कशाला फोकस करता?
हम्म
इकडं खरं बोला ना, कारण आमचे पोरं शिक्षणात जाणार आहेत, नोकरी. ते तर येवल्याचं अली बाबा म्हणतो की गरीब हटाव कार्यक्रम आहे का आरक्षण म्हणजे दिन सोडून, मग कशाला चिटकून बसला त्याच्यावर? गरीब हटाव नाही ना, दे सोडून आरक्षण होय बाजूला, नको म्हणा गरीब हटाव नाही, गरीब हटाव नाही आहे, गरीब हटाव असतं ठोला असतं, दिन सोडून जमत नाही का? असं चिटकून बसलाय, बसलाय बसला, सगळ्या मायक्रो ओबीसीचं तूच खातो, एकटा जागा भरून घेतो ओबीसीच्या नावाखाली, सगळ्या ओबीसी जागा ते दोघं तिघंच खातात. हां, इतकं येड्यात काढतात. गरीब हटाव नाही तर बाजू सरक, नाही ना गरीब हटाव. आणि दुसरं एक जोडी देत म्हणजे मराठी कन्फ्युज व्हावत म्हणून, नोकऱ्या कुठे आहेत, नोकऱ्याच नाही दा, आणि खाजगीकरण व्हायला होऊन दे ना.
हम्म संधीच नाही.
खाजगीकरण जरी झालं तरी क्वालिटीचे शिकलेलेच पोरं घेते ना खाजगीकरणा कंपनीत बी, काय येडे मुडे घेते का ते घेते ना पोरं, शिक्षण तर शिक्षण तर घेते ना उच्च कंपन्यावाले, खाजगीकरणावाले, नव शासकीयवाले उचलते ना पोरायला, शिक्षण तर होतील ना, नोकऱ्या तर होत्या ना, आणि नाही झाले तर शिक्षण तर होतील ना.
हम्म हम्म जर आता तुमच्या मागण्या मान्य झालं नाही तर जरांगे पाटील पुढची भूमिका काय घेणार?
नाही ते आता त्यांनी सांगितलं दसऱ्याला नका भूमिका घेऊ, अतिवृष्टी अमुक आहे तमुक आहे, थोडा वेळ द्या, ज्याप्रमाणे होणार.
ज्याप्रमाणे होणार.
मग म्हणलं ठीक आहे, एक महिना लेट, मला माझ्या जातीला द्यायचं.
हम्म हम्म
हा, आणि जे बोल घेवडे आहेत ना यांनी पंचेचाळीस वर्षात काही दिलं नाही मराठीने, यांच्याच हातात दिलं तर यांच्याच हातात दिलं तर कारभार, यांना एक ओळीचा जी आर नाही काढता आला, आम्ही काढला.
हम्म हम्म
अठ्ठावन्न लाख मराठी आरक्षणात घातले, मुलीला मोफत शिक्षण आणलं, मराठ्यांचा स्वाभिमान वाढवला, मराठ्यांच्या गरिबाचा दबदबा निर्माण केला, गरिबाचा कचाकच नेते पाय पडतात गरिबाच्या, नाही तर पहिले आमच्या अर्ध्या लोकांना हुंगत बी नव्हतं कुणी.
ताट मान केली समाजाची, समाज एकजूट केलाय. आडी अडचणीला आम्ही एकमेकाच्या धावून जातोय. हे काय साधा स्वाभिमान आहे का? नाही तर आम्हाला कोणी बी चालता चालता असं ढकलून द्यायचं राव. जसं काय आम्ही पन्नास पंचावन्न टक्के असून आम्हाला किंमत नाही. हं? आता म्हणतात मराठीत नाद नको लागायचं, पाडी त्यातलं रपा रपा. हे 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 बॉम्बलं ते जे आहेत ना आमचे काही जण, यांना हे नाही यांच्या डोक्यात, यांच्या डोक्यात श्रेय आहे आणि यांची श्रीमंती जागी झाली, यांचा पैशाचा गर्व जागा झाला आणि त्यांना वाटतं गरिबाचं पोरग गरिबाला मोठं करायला लागलं, मग आमचा काय उपयोग आहे, तुपला काय उपयोग हो, हे ना वाड्यान तिकडं कुंकड काही दिलं नाही समाजाने, हातात दिलं तर कारभार तवा नाही करता आलं, आम्ही केलं. त्यामुळे चुकला तरी मी आपला सुधारित करीन जे आर. आणि काही झालं तर पुन्हा लढन.
तशी तुम्ही आटच तशी तुम्ही आटच टाकली आहे.
त्याच्यामुळे मराठ्याने फक्त गैरसमज नाही करायचा. होईल चट दमादमाने होईन होईन पण होईल. हा.
आपल्यासोबत जरांगे पाटील होते.